Arun Sayyad, DGS SBI staff union Kolhapur module आणि माझ्या जमलेल्या सर्व कॉम्रेड्स, आज आपण UFBUने जो स्ट्राईक कॉल दिलेला आहे 23 आणि 24 मार्चमध्ये, त्याच्यासंबंधी निदर्शनं करण्यासाठी आज इथं सगळेजण जमलेले आहात. त्याच्यामध्ये तीन मुख्य मागण्या त्या UFBUने ठेवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पहिली मागणी आहे 5 डे बँकिंग आणि रिक्रुटमेंट, सफिशियंट रिक्रुटमेंट झाली पाहिजे बँकेमध्ये, कारण मागील 10 वर्षामध्ये, 10 वर्षापूर्वी स्टेट बँके सर्व बँकांचा जो बिझनेस होता हा 1,20,000 कोटीच्या घरामध्ये होता. मागच्या 10 वर्षामध्ये हा बिझनेस वाढून दुपटीपेक्षा जास्त 2,38,000 कोटीपर्यंत हा बिझनेस पोहोचला. मागच्या 10 वर्षामध्ये 14,000 नवीन शाखा उघडण्यात आल्या, पण त्या मानाने स्टेट बँक इतर बँकांमध्ये सर्व ज्या सरकारी बँका आहेत याच्यामध्ये पुरेशा प्रमाणात नोकर भरती झाली नाही. तर आमची हीच मागणी आहे की ज्या पद्धतीनं बँकेचा बिझनेस वाढला आहे, भांडवल वाढलेलं आहे, त्याच बँकेचा नफा वाढलेला आहे, पण त्या प्रमाणामध्ये नोकरभरती झालेली नाही, तर ती नोकरभरती करण्यात यावी. त्याचबरोबर मागच्या 10 वर्षापासून बँक कर्मचाऱ्याची मागणी आहे की 5 डे बँकिंग ही मागणी मागच्या सेटलमेंटमध्ये पण आली होती, त्यावेळेस तत्वतः ह्या मागणीला मान्यता दिली गेली IBAकडून, पण अजूनपर्यंत ह्या निर्णयाची अंमलबजावणी झालेली नाही आहे. तर हा निर्णय तात्काळ IBAने अंमलबजावणी करावी आणि सर्व बँक कर्मचाऱ्यांना 5 डे बँकिंग द्यावं, जेणेकरून 2 दिवस त्याला सुट्टी मिळाल्यानंतर तो अधिक समाधानकारकपणे बँकेचं काम करेल आणि आणखीन जास्त पद्धतीनं तो बँकेची सेवा करून बँकेचा बिझनेस आणि देशाची सेवा जास्त प्रमाणात करण्याचा त्याला उद्देश साध्य होईल. त्याचबरोबर आणखीन एक मागणी जी तत्वतः मान्य झाली होती मागच्या सेटलमेंटमध्ये की NPSमध्ये जे अपडेशन त्यांनी मान्य केलं होतं, पण आजपर्यंत ही मागणीसुद्धा इम्प्लिमेंट करण्यात आलेली नाही आहे. म्हणून आज आम्ही हे सर्वजण मिळून इथं निदर्शनं करत आहोत आणि त्याच्यामध्ये ह्या तीन प्रमुख मागण्या आम्ही 5 डे बँकिंग, NPSमध्ये अपडेशन आणि बँकांमध्ये पुरेशी नोकर भरती करण्यात यावी ह्या उद्देशाने आज इथं डेमॉन्स्ट्रेशन करत आहोत.
पुढची काय असणार आंदोलन?
याच्यानंतर हे आंदोलन असंच पुढं चालू राहणार आहे आणि जर मागण्या मान्य नाही झाल्या तर 23 आणि 24 तारखेला मार्चमध्ये सर्व बँका ह्या संपावर जाणार आहेत.